गृहनिर्माणशी संबंधित आपले प्रश्न आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणशी संबंधित अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जिथे दगडांची उपलब्धता असते तिथे स्टोन मेसनरीचा वापर केला जातो. देशाच्या विविध प्रदेशात विविध प्रकारचे दगड मिळतात. जाणून घेऊया काही गोष्टी स्टोन मेसनरीविषयी. लांब रेक्टँग्युलर दगडांचा वापर हा भिंतींना बळकटी देण्यास उपयुक्त आहे. भिंतींचा बाह्य भाग आणि आतील भाग एकाच वेळी तयार करणं गरजेचं आहे. जोडची जाडी दगडाच्या आकारावर अवलंबून असते, म्हणूनच 2 ते 2.5 सेंटीमीटरपेक्षा जास्त जाड असू नये, परंतु कधीही 1 सेंटीमीटरपेक्षा कमी असू नये. सिमेंट आणि पाण्याचा रेशिओ लक्षात ठेवा आणि मोर्टारला 30 मिनिटाच्या आत वापरा. आकार चांगला बसावा यासाठी दगडाचे छोटे छोटे तुकडे वापरले जातात, परंतु लक्षात ठेवा की दगड भिंतीच्या बाहेर दिसता कामा नयेत आणि मोर्टारमध्ये चांगल्या पद्धतीने घुसले पाहिजेत. भिंतींचे क्युरिंग कमीत कमी 7 दिवस केले पाहिजे. तर या होत्या दगडांपासून घर बनवताना लक्षात ठेवण्यासारख्या काही गोष्टी. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास कृपया खालील दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये विचारा. बघत रहा BaatGharKi UltraTech कडून.